हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणीला. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? बरं आहेत ना सगळे? तर चला इथं वर येऊन बसली होती मी टेरेसवर. वारं तर लय सुटले बरं का भाऊ बहिणींना. वातावरण एकच नंबर. कसं काय दिसतंय वातावरण? सगळं डोंगर आहेत. म्हणजे पूनम ताईच्या इकडचं आहे का नाही, पूनम ताईच्या इकडचं लोकेशन झालं एकच नंबर आहे. असं उन्हाळ्यात फिरायचं तिथं नाही तसं. बाकी ही पावसाचं पाणी साचलंय ह्याच्यात वर सलापावर बसली होती इथंच एकटी येऊन भावा बहिणींना वर. आता आई, अविनाश, पूनम ताई ही खालीच आहे ती, मी येऊन बसली होती वर. आता बऱ्याच माझ्या बहिणींचं काय म्हणणं असतं की अगं आंघोळ करा, आंघोळ करा, आंघोळ करा, तीन दिवस झाला आंघोळ नाही केली, चार दिवस नाही आंघोळ केली, तीच कपडे अंगावर आहे ती. तर आता सांगून सांगून मला बी कंटाळा यायला लागला भाऊ बहिणींना. काय झालं, सांगून सांगून मला बी कंटाळा यायला लागला. आता काल खाकीबाची जत्रा होती, म्हणजे एक महिनाभर एक महिनाभर इकडची जी खाकीबा पीरबाबा त्याची जत्रा असते बरं का, एक महिना असते कंप्लीट, एक महिना जत्रा असते. म्हणजे आता आकाड संपल. तुम्हाला सांगते आखाड्यातला शेवटचा जे गुरुवार होता ना, शेवटच्या गुरुवाराची ही शेवटची जत्रा होती आणि मग ती शेवटचा दिवस होता. मग आता मी आलेले आहे सैतानशी पूनमताईकडं. पूनमताईकडे आल्यामुळं काय म्हणलं की बाबा चला आता आलोय तर आपलं देवाला पायाही तर पडून जावं आपलं, बरोबर आहे का नाही? तर म्हणलं सैतानशी पायाही पडून जावावं. त्यामुळं मग काय झालं, काल गेली जत्रात. म्हणजे तुमचं दाजीन मीच गेलो होतो, पार दिवस मावताना गेलो होतो, सात वाजता गेलो होतो आम्ही, सात वाजता गेलो. इथं कसं आहे रस्ते जे आहेत का नाही, रस्ता लय अपुरा आहे इथं भावा बहिणीनं, त्यामुळं काय पुरी सुरी घेऊन नव्हतं गेलो. आपल्या ह्याच्यावर गेलतो गाडीवर, टू व्हीलरवर, आपल्या स्कूटीवर गेलो होतो आम्ही दोघं. पाया पडलं देवाला, निवद नारळ हे केला, पेढंही वाटलं आपलं. आणि येताना आपलं थोडंसं सामान आणलं होतं. ते काय झालं, आईचा बी बीपी वाढला होता. बीपी वाढल्यामुळं तिचं काय हातपाय जे आहेत ना, हातपाय हे सुजलेलं होतं आणि हात पण तिचं लय सुजलं होतं. हात सुजल्यामुळं तिनं काय केलं, जी बांगड्या आहेत तिच्या हातातल्या, तिच्या हातातल्या जी बांगड्या होत्या ना, तिच्या हातातल्या बांगड्या तिनं काढून ठेवल्या होत्या. आता मस्त आय आजार आहे बरं का, नाही असं नाही, आय आजार आहे, आय असं आजारी असल्यामुळं काय झालंय, तिची जी तब्येत आहे ना, तब्येत अशी भरपूर तिची खराब झालेली आहे. तुम्ही तर बघितलंच आहे भाऊ बहिणी, ती पहिली कशी व्हिडिओमध्ये दिसत होती आणि आता कशी व्हिडिओमध्ये दिसते ती, बघितलं का ना तुम्ही? ती भरपूर अशी खराब झालेली आहे. आणि ती मस्त आता घरात होत्या तसल्या काचेच्या बांगड्या ही आहे त्या पूनम ताईकडं, पण म्हणलं की आता ती काय काचेच्या बांगड्या अशा हिरव्या ही कलरच्या होत्या, आणि घालते त्याचं काय पण आता हिरव्या बांगड्या घातल्या बी काय होतं ती आजारी पडते जास्त. कारण की आता काल व्हिडिओमध्ये पूनम ताई म्हणली होती का नाही तुम्हाला सांगते, आईच्या अंगात येतं म्हणजे अंगात येतं म्हणजे कसं देव येतो आईला लक्ष्मी आहे, करड कोल्हापूरची लक्ष्मी आहे. तिच्या लग्नाच्या अगोदर म्हणजे लहानपणापासून तिला ती देवी येते, देवी येते आई म्हणजे पहिलं त्याचं आज शुक्रवारच आहे, त्याच माता माऊलीचा वार आहे. तर तुम्हाला सांगते आई पहिलं देवाचं हे करायची, उपवास करायची, जे काय तिचं असेल ते करायची. पण दोन हजार एक पासनं दोन हजार एक पासनं तिचं काय झालं, ती पडली आजारी, तिला लागला चक्करचा आजार. म्हणजे ती पहिल्यापासूनच मा मान मानसिक त्रासामध्ये, मानसिक तराव त्रास. आणि तुम्हाला सांगते असं जर तिला टेन्शन आलं घरामध्ये, जर काही टेन्शन असं तर तिला मग जास्त असं आता कसं आहे माहिती आहे काय माणसं कसे म्हणतात की बाबा टेन्शन घेऊ नका, म्हणजे आपल्यावर हॅ हवी होऊ द्यायचं नाही कुठला आजार, ते आपल्या आपण ह्याच्यामध्ये असतो स्थितीमध्ये. तर आपण थोडासा विचार करतो आणि जिथल्या तिथं विषय सोडून देतो. तसं आईचं नाही, आईचं तुम्हाला सांगते एक जर तिच्या डोक्यात एखादी फिट बसली ना तर मग त्याच्यावरती ती जास्त विचार करत बसते, जास्त विचार करते आणि लय आजारी पडते. तशाच आता काही गोष्टी झालेल्या आहेत त्या भाऊ बहिणी तिच्याबरोबर. आता हाय आता कसं आहे माहिती आहे, घरची तर परी असतात, लेकमातीचं असतं, पोरांचं असतं. आता आईबापाने जन्म दिला म्हणून असं नाही की आईबापाला काय आपल्या लेकरांचं टेन्शनच नसतं. प्रत्येक आईबापाला टेन्शन असतं. पण कसं असतं माहिती आहे का, चार पाच लेकरं असले ना, चार पाच जर लेकरं असले का ना, त्यात एक लेकरू आहे का नाही, म्हणजे जी शेवटचं लेकरू असतं ना ती जास्त आईबापाच्या लाडाचं असतं, बरोबर आहे का नाही? जास्त म्हणजे आता पहिलं कसं, पहिलं तुम्हाला सांगते पहिल्या लोकांमध्ये आणि आताच्या लोकांमध्ये लय फरक आहे. आता कसं तुम्हाला सांगते, आता हम दो हमारे दो असं फॅमिली जास्त वाढू द्यायची नाही, फक्त काय काय तर आता एकच लेकरू होऊ द्यायचे त्या आईबापान तुम्हाला सांगते काय काय मुलगा मुलगी झाली की विषय मिटला, दोनच, आता दोनच लेकराचं हे आहे. पहिलं कसं चार चार पाच पाच सहा सहा दोन तीन अशी लेकरं असायचे. आता आमच्या आईला आहे ते किती चार लेकरं, चार लेकरं तर आता तुम्हाला सांगते त्यातलं शेवटचं फळ कोण, अविनाश. आता अविनाश किती केला तर तुम्हाला सांगते लाडाचाच आहे सगळ्यात. आता त्याला आम्ही आवलू जोकलू पण म्हणतो बघा, तुम्हाला माहिती आहे आवलू जोकलू. असं नाही का लाडाच्या टायमाला लाडच केला पाहिजे, दापाच्या टायमाला दापच दिला पाहिजे. आता सगळ्या गोष्टी आपण त्यांच्यासाठी करतोय, पण आता त्यांना जर आपण कुठं चुकीचं ठरतोय, चुकीचं वाटतोय, तर आता काय करणार आहे सांगा तुम्ही, काय करणार आहे? काहीच करू शकत नाही ना, विचार कोणाचा बदलू शकत नाही आपण. तर काही जत्रतनं मी आणलं होतं, हे पुरींला आणलं होतं, पिलूला, आपूला, शिवर्ण्या शिवणीला. आता पियाना दिलं हिला शिवण्याला तिचं, मी घातलं मग पियाचं हातात. कसं वाटतंय ब्रेसलेट सांगा तुम्ही.
भारी वाटते का नाही? तर अशा काही गोष्टी आहेत भाऊ बहिणींनो. आता तुम्हाला सांगते, राजूचा व्हिडिओ आलाय. राजूचं राजूचं असं म्हणणं आहे की मी फोन म्हणजे मी फोन केल्यावर सगळ्याच्या पायाखाली जमीन हलली आणि सगळ्यांना टेन्शन आलं, असं राजूचं म्हणणं आहे बरं का भाऊ बहिणींनो. तर असू दे आता. आता कसं आहे माहिती आहे का, जास्त काय बोलायचं नाही आपल्याला. आता त्याचं काय म्हणणं आहे की तुम्हाला सांगते, मी एकालाच फोन केला होता म्हणजे गाडीच्या हप्त्यासाठी. आता ते गाडी घेतलेलं एक नावालाच झालं बाया मोठं. काय आपल्याला माहीत नव्हतं भाऊ बहिणीनं पुढं काय अशा गोष्टी होतील तर, नाही तर खरंच सांगते तुम्हाला, मी ह्या फांद्यात पडलीच नसते हो, खरंच नसते पडली. आता आपण कसं म्हणजे जाऊ द्या मरू द्या म्हणलं असू द्या, दोघात एक गाडी असल्यानंतर ना बी वादेवाद तर होतच राहतात. परत एका नेली तर दुसऱ्याला भेटत नाही. तसं तर आवी अविनाश तर आहे ना, बऱ्याच वर्ष तुम्हाला सांगते गाडी काही चालवायला नव्हतं त्याला, गाडी चालवायला नव्हती, त्या गाडीसाठी त्याला सगळे बोलायचे. आम्ही सारखं त्याला म्हणायचो की बाबा हातेवाने मोठ्याच्या मोठ्याला दिसतोय म्हणलं, सहज बसला तर म्हणलं तुझ्या गाडीवरनं पाय पोचतात ते खाली, म्हणलं गाडीवरनं पाय पोचतात ते, तरी पण म्हणलं तू गाडी काय चालवायला शिका नाही म्हणलं. सहजार जर हिंमत असेल तर म्हणलं माणूस काय बी करू शकतो, फक्त आपण स्वतःच्या स्वतःवर आपण ही पाहिजे, विश्वास पाहिजे की आता हे गोष्टी मी करू शकतो, बरोबर आहे का नाही? तर तुम्हाला सांगते मग तसं बोलून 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 अविनाश गाडी चालवाय शिकला बी, ती दोन बाऱ्या गाडीवर पडला बी, दोन तीन बाऱ्या तुम्हाला सांगते नवी गाडी घेतल्या बी ती पडलेला आहे आणि त्याच्या शिकताना सुद्धा ती गाडीवरनं पडलेला आहे, पण ती गाडी शिकला. मग आता गाडी शिकल्यानंतर ना दोघात एकाने गाडी नेली की मग काय दुसऱ्याला भेटत नव्हती गाडी. परत तुम्हाला सांगते पाण्याची टंटा आहे, पाण्याची टंटा आहे ना, लय लांब आमच्याकडे पाणी व्हावं लागतं. पाणी वाहिलं की आईचं तर मला सांगते आधीच तिला ती मानाचा त्रास आहे, मान सुचते तिची, पाणी वाहिलं की परत अजून तिची मान सुजायची. आता रात्री काय केलं राजून, आता प्रत्येक मै दर महिन्यालाच आहे बरं का. आता कसं आहे भावा बहिणीनं, मस आपण आता ती आव्या जरी नाही म्हणलं हप्ता भराय किंवा आपण जरी नाही म्हणलं तर आता आपल्याला कळतंय की त्याचं शिविल खराब करणं हे आपल्याला तर योग्य वाटतंय का? जाऊ द्या, त्यानं त्यानं त्याच्या नावावर काढली का ना. आता त्याचा विषय काय झाला, ती काढायची होती आईच्याच नावावर गाडी, आईच्या नावावर ती गाडी काढायची होती, पण आता ह्यांनी कुठं हप्ता बिप्ता घेतलेला असतेलं बचत गटाचं किंवा लोन बिन कुठं काढलं असेल, ती जेवढे गटामध्ये माणसं हे असेल ते त्यांनी भरलं नसेल किंवा काय झालं नसेल, त्यामुळं हे आईचं जे शिविल आहे ना, आईचं शिविल झालेलं आहे खराब, त्यामुळं काय तिच्या नावावरती गाडी आपल्याला भेटणार नव्हती. आता राहिला विषय माझा, आता माझ्या नावावर तर आता माझी जी स्कूटी आहे, माझी स्कूटी किती वेळा बंद पडली भावा बहिणींनो, माझ्या प्रत्येक व्हिडिओ आहेत, प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती आहे माझ्या स्कूटीला बी मी लय पैसे घालवले आहेत. तर मी म्हणलं की बाबा आता जर माझ्या नावावर स्कूटी काढली तर म्हणलं लगे लगे काय भेटणार नाही म्हणलं मला स्कूटी, तर म्हणलं मला माझ्या नावावर काढायची म्हणलं होतं मी, मी कुठं नाही म्हणते, म्हणलं होतं मी माझ्या नावावर काढायची स्कूटी, पण मी नाही काढले कारण की आपली कॅपॅसिटीच नाही परत हप्ता भरायचे साडेतीन हजार रुपये दर महिन्याला कुठं आणावं तर आपल्याला काम त्यावेळेस मला काय काम नव्हतं. आणि यूट्यूबच्या जीवावर जरी म्हणलं भाऊ बहीण तर काय यूट्यूबचं पेमेंट दर महिन्याला असतं का नसतं, दोन तीन महिन्यातनं मला पेमेंट देतं. मग आता तुम्हाला सांगते एवढं साडेतीन हजार रुपये माझी कॅपॅसिटी नव्हतं. आणि माझं तर तुम्हाला सांगते तुमच्या दाजीचं तर मला माहिती आहे, तुम्हाला माहितीच आहे, काम केलं तर केलं ना किंवा नाही नाही केलं किंवा तुमचं दाजी तर काय पैसे देऊ शकत नव्हतं, त्यामुळे काय मी गाडीच्या नादी लागली नाही, त्यामुळे मी गाडी काय काढली नाही.
काढली कुणाची? राजूच्या नावावर. आता राजूच्या नावावर गाडी काढली म्हटल्यानंतर ना आता ही दर महिन्याची गाडीच्या हप्त्याचं घुसळण असताना भावा बहिणीनं आपण कसं का होईना, आता का मी त्यात मधी जर आता मी मदस्ती त्यात घुसलेले आहे का नाही, मी मदस्ती त्यात घुसलेले आहे, तर तुम्हाला सांगते कसं का होईना ॲडजस्ट करून आपण ते हप्ता दिलेलाच आहे. आता रात्री काय ती आव्या म्हणला की आव्या म्हणला की तुझ्याकडे पैसा असेल तर तू भर म्हणला एवढा हप्ता, मी काम करून पैसे देतो, असं आव्या त्याला म्हणला होता. तर ती काय म्हणला की माझा काय संबंध हप्ता भरायचा, मी काय हप्ता भरणार नाही, माझ्याकडे काय पैसे नाही तर माझ्या अकाउंटवर साठ रुपये काय आहे तर, असं ते त्याचं म्हणणं झालं. त्याचं म्हणणं तसं झालं होतं. तर मग आता गाडीच्या हप्त्यासाठी काय करायचं अशी डोकी चालली होती. तर तुम्हाला सांगते त्याला त्यानं मला फोन केला. मला फोन केला की मी काय म्हणलं की आव्या त्याच्याकडे जर पैसे असेल तर म्हणलं की माझं बी पाचशे रुपये आहे तर म्हणलं त्याच्याकडं, आणि आव्याकडं होतं हजार रुपये, असं दीड हजार रुपये जमा झालं का, बरोबर का, दीड हजार रुपये जमा झालं म्हणलं त्याच्याकडे काय म्हणलं दीड एक हजार रुपये असलं तर टाकून म्हणलं बरं हप्ता तू काम करून दे त्याचं, असा विषय झाला होता. पण आता आव्या काय म्हणला की मी काही हप्ता भरत नाही तू भर. मग त्याला काय वाटलं की आता हे हप्ता भरणारच नाही ती, आता माझं शिविल खराब होईल, त्यामुळे ती तसा बोलत होता. तर आता भावा बहिणीनं आपण त्याच्या नावावर काढली म्हणलं त्याचं शिविल खराब करणार आहे का? नाहीच करणार ना. आता आपल्याला तेवढं समजतं की शिविल खराब झाल्यानंतर ना तुम्हाला सांगते त्याला कुठल्याच वस्तू भेटू शकत नाही ते किंवा काहीच होऊ शकत नाही ना. आपण आता जरी आव्याचं तुम्हाला सांगते कमी रमी पडलं तर आम्ही आहे, आता मी मदत आहे म्हणल्यावर काही ना काहीतरी मला डोकं चालवावंच लागणार, कारण की मी त्याचं शिविल खराब करू शकत नाही. आता त्याच्या व्हिडिओमध्ये काय म्हणणं होतं की की मी फक्त आव्यालाच फोन केला होता, आव्याला फोन केला आणि जे मदस्ती होतं जे मदस्ती होतं त्या व्यक्तीला मी फोन केला, पण त्या व्यक्तीला भरपूर काय असं वाढवलं त्याचं म्हणणं आहे. तर माझ्या व्हिडिओच्या माध्यमामधून त्याला सांगायचं आहे मला, मी नाही काय वाढवलं नाही मला वाढवायचं, जे खरं सत्य होतं ही मी बोलली. राहिला विषय हप्ता भरायचा, गाडीचा हप्ता, तर हो गाडी नेली होस तोपर्यंत ही माझ्या डोक्याला, माझ्याच तुमचं तर हाईच आहे, पण माझ्यासुद्धा डोक्याला ही लय टेन्शन आहे तीन वर्ष गाडीचा हप्ता फिटोस तोपर्यंत, कारण की दर महिन्याला काय ना काहीतरी कुरुळे होतच राहणार आहे. आणि ह्या बारक्या पोरासुद्धा का आपण लय सांगायचा प्रयत्न करतो की आता एक जाऊ दे, आय आजारी असल्यामुळे ते काय तुम्हाला सांगते कामाला डब्यामुळं डबा त्याला नव्हता वेळेवरती, आणि जेवण लोकांच्यात कामाला जायचं म्हणलं भाऊ बहिणी जेवण पण पाहिजे पोटाला, उपाशी तर काय काम करू शकत नाही आपण. मग तुम्हाला सांगते त्याची डब्याची अडचण होती, आई आजारी होती, आईला बी ते दोन दोन तीन वेळेस दवाखान्यात चल म्हणला, पण आई गेली नाही. परत आईनं आईला तिथं त्याला दोन वेळेस दवाखान्यात नेली, एक खाजगी दवाखान्यात नेली आणि तुम्हाला सांगते सरकारीत बी त्याला नेली आवीनं. त्यामुळे त्या डब्यामुळे ती नडला. मग आता गाडीच्या हप्त्याला कमतरता झाली, पण आता दिला आपण ॲडजस्ट करून. आता आता आम्ही दोघी त्या पूनम ताईचं झालं किंवा माझं झालं, आम्ही विचार करतो की आता ती पण लोन घेते, ती पण हप्ते घेते, त्यामुळे आम्ही आपण विचार करू शकतो की बाबा त्याचं शिविल खराब झालं तर त्याला कुठंही कुठलीही साधन त्याला भेटू शकत नाही किंवा कुठंच काय त्याची मदत होऊ शकत नाही, त्यामुळे आपण काय त्याचं शिविल खराब करणार नाही भावा बहिणींनो. आणि राहिला विषय आता शेवटी हो का त्याला कसं वाटतंय की मी मदस्ती आहे आणि मी हे केलं आणि ते केलं, तर आता शेवटी त्याचा विचार काय मी बदलू शकत नाही भावा बहिणींनो, बरोबर आहे का नाही? बदलू शकते का नाहीच बदलू शकत मी त्याचा विचार. त्यामुळे आता कुणाला काय बोलायचं आणि कुणाला काय नाही बोलायचं. आता ती कसं झालंय, आग्नीत नव्हतं पडायचं आपल्याला, आग्नीमध्ये नव्हती पडाय नव्हतं पडायचं, पण ते म्हणत नाही ते आग्नीत पडल्याशिवाय बी आपल्याला कळत नाही की आपल्याला किती भाजतंय आणि किती भाजत नाही ती. आपलं अंग किती होरपळत आहे किती होरपळत नाही ना ते आग्नेत पडल्याशिवाय कळतच नाही. आता असा विषय माझा बी झालेला आहे काय भावा बहिणींनो, त्यामुळं आता जास्त जाऊ द्या मरू द्या. नाही आता कसं जास्त बोलून पण आता कुठं मन दुखवत बसता कुणाची, असा विषय. आणि आता आपला विषय आपल्याला मला तर तसं बी तुम्हाला सांगते की कोण हे म्हणतं चांगल्या माणसाला कधी बी कुणी वाईट ठरवत असतं, त्यामुळे आहे ना कोणाला वाईट ठरवायचं ते ठरवू द्या. माझं जास्त काय मी बोलणार नाही बरं का ह्या विषयावर. बोलली ही बोलली, जास्त बोलायचं म्हणलं तर बोलण्यात येतच बरं का, कारण की बोलता बोलता ही विषय वाढण्याचा वाढल्या जातो जास्त, बरोबर आहे काय, वाढल्या जातो ही विषय. आता का गाडीचा हप्ता द्यायच्या टायमाला तर दिला पण गाडीचा हप्ता आपण सोडला त्याच्यावरती रात्री त्या फोनपेवरती साधारणपणे नाही नाही म्हणलं तर अकरा साडे अकरा अकरा वाजता त्याचा हप्ता सोडला. कारण की पुन्हा ताई बी काय म्हणली की ह्या लोनचं म्हणजे असं असतं, दोन तारीख आली की दोन तारीख आल्यानंतर ती पहाटे म्हणजे दोन तारखेच्या बाराच्या पुढे कधी पण हप्ता कट होऊन जातो. आणि जर हप्ता नाही कट झाला तर त्याला दंड पण बसतो आणि ब्लॉक होतं का बाउन्स होतं काय ते म्हणते ती की काय आपण तर अजून हप्ता बिप्ता तसलं काय काढलेलं नाही, ते बाउन्स का काहीतरी होतं वाटतं. तर म्हणलं असू दे बाय जाऊ दे, म्हणलं कशाला त्याचं शिवेल खराब करायचं आपल्याला नव्हतं करायचं भावा बहिणींनो.